हा बघ, हा बघा, हा बघा. हुशार आहेस ना? ऐकते का त्याला बघा, ऐकते का बघा. <laughs> हा दिवस
15 दिवस लागतील तिला. वरती बी चांगली नाही त्यांनी.
हो हा, हा. हे दादूचं बैल दोन्ही घाट्याने बाले. आ इकडे ये. काय झाला? हुशार आहेस ना? चांगले.
टाईम आहे तिला. बराच टाईम आहे अजून.
दसऱ्यापर्यंत जाईल, तिला टाइम लागेल. हो, एक महिना तरी अजून लागणार आहे तिला यायला.
नाही, महिना नाही, 15 दिवस लागतील तिला.
15 दिवस.
वरती बी अजून चांगली नाही त्यांनी.
हो, काल ती तिकडे होती, आपण शोधली शोधली आणि मग काय दिसली नाहीत, मग परत गेलो घरात. आणि तिकडनं आज गाडी लावलेली आणि इकडं आलो बघायला वाड्याकडून. आता ओळखलीस? <laughs> ए का घाबरताव?
ए साली काय साली?
<laughs> आवाज ओळखली पण ते कोट घातलेले आहेत ना, रेनकोट घातलेले आहेत ना सगळे. दहाच्या हातात किरवा आहे.
चला आता असू दे,
चला चला आता चला.
टाईम लागेल तिला जायला पण.
पोटी नाही केलं नाही चांगली ना,
नाही टाईम आहे तिला. काय तिला?
पोटात बाल आहे.
हो, आता ती वटी करते ती.
करते.
वटी बघ कशी एवढी गाय असू दे एवढीशी, एवढी मोठी करेल ती.
हो, वटी मोठी होईल. <laughs> लक्ष्मी एवढी एवढी लहान असल्यापासून आपल्या काय व्हिडिओ आहेत तिच्या, लोकांची आवडती आहे, लाडकी आहे ती.
लक्ष्मी. ये ये ये
<laughs> नाही घाबरणार. रेनकोट घातलेला आहे ना,
ये.
अरे ना वटी हातात तिची चांगली असते.
अजून मधून बघायला लागेल तेवढी.
बाला बघ.
हा ही पण गाभण आहे.
ही पण गाभण आहे. पार्वती ना?
पाहिजे पण गाभण आहे. काय आला काय आला?
काय आला पार्वती?
काय तिने ओळखलं नाही त्याला.
<laughs> हो थांब, खाली यायला काय होतं तुम्हाला?
नको आता आहेत ती बरी आहेत, चांगले आहेत.
<laughs> खाऊन पिऊन टूम आहेत
हो, हो तू मग चला
तू बघ.
फक्त.
चला आपलं जायचं कोण भोगत नाही लागलं.
भीती फक्त रानातल्याची, रानातल्याची भीती म्हणतो इथे येतात बसाया.
हा हा तिकडे इथं मोकळा आहे ना.
मोकळ्या वगैरे येत नाही तो.
ह्या असे चौका ह्याच्यात मध्ये कल्पा शिरणारच नाही तो.
हा
हो, मारतील गुरा,
तुला मारतील खाऊन जातील सगळं.
कल्पत नाही शिरत म्हणून ते धरून येऊन राहतात.
हा मग बरोबर.
थांबा, हा झाला उड्या उड्या मारतोय. लोटो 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 आता या इसारला.
लोटू आहे
<laughs> कसऱ्या काय आला?
तो, त्याची घे, त्याची घे, तो पळतो त्याची घे ना.
<laughs> त्याला झालाय काय कळत नाही.
तो आपलं बुरगा पण बघ.
हे कसऱ्या, हो तिसऱ्या कसऱ्या पुढच्या वर्षी डिरकाय लागणार आहे. तयार आहे फुल. नांगराला त्याला अशी
कसा कसरा कसं झालाय बघ.
चरा चरा. तर आम्ही जातो आता.
चला चला, टाटा करा.
<laughs> मुंडर बघ कशी. हे नको उंडरू, डायरेक्ट जाते वाड्यात.
बघ एकाच ठिकाणी बाला पण आहे, लोटू तिकडे आहे, लोटू बघ.
सगळी सगळी आहेत. मस्ती करू नका, चांगली राहा, मस्त राहा खाऊन पिऊन. हा बघ, हा बघा, हा बघा. <laughs> कसऱ्या मारशील हो. काय आला ओळखलीस ना? काय
ए काढ, ए इकडे काढ.
काय आलो? थांब एक मिनिट. काय आला तुला? काय
ए
जा म्हणतोय, जा म्हणतोय.
अरे इकडे काढ, इकडे.
<laughs> अरे थांब, जा म्हणतोय.
लोटू लय शांत आहे आपण.
काय आला पार्वती? काय आला? काय आला? काय झाला? हो <laughs> ओळखला नाही तिने. ओळखलीस ना? बाल्या, ए बाल्या, मस्ती नाही करायची. पप्पा कसं मारायचं बघा. <laughs> तो दा तिकडे
शांत आहे बघ बैल.
लोटू आहे तू. ओळखली ना? आता ओळखली नाही बघ. अरे <laughs> धाड घालाय, <laughs> धाड घाला येते बघ कशी. अरे ते <laughs> लोटूला गोंजरतोय बाबा. हो ये, त्याने उशीर ओळखलं मी. जा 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 तर जा, खाऊन पिऊन चांगलं जा.
काळजी घे स्वतःची, स्वतःची काळजी घे बाय.
उंडरू नका, चरा चरा.
ते खाली यायला कंटाळा करतात, खालीवर खालीवर, म्हणून ते वर राहतात.
ती बरी आहे वरती, चांगला आहे.
हो, हे बघ, हे बघ, झोंबी केली पार्वती आणि कसरे. <laughs> बाई शॉर्टकट एक. हे बघ, हे बघ, झोंबी झाली. <laughs> बघा, ऐकते का त्याला? बघा, ऐकते का बघा. <laughs> हा, असू दे, चल खाली जातील उगाच. हे नको रो.
आजी बिजी काढी.
मस्त अनुभव. गुरं दिसलेली आहेत. त्या गाईसाठी आम्ही खास आलो होतो, म्हणजे ती नक्की वटे केला नाही का, रोज रानात वेळली तर मग अजून मनात भीती राहते ना, म्हणून आम्ही बघण्यासाठी आलो होतो. पप्पा म्हणतात अजून चांगली वटी नाही केलं नाही. खाली न्यायची तिला, मग ती यायला तर पाहिजे. घेऊन पण जाऊ शकतो ना हो ना, नेऊया तिला एक दोन दिवसात, एक दोन दिवसात घेऊन जाऊ. एकटी नाही यायची तशी, पण रशी लावून न्यायला लागेल. मग ती वरती रानात येईल म्हणून भीती वाटते पाहिजे. चल दा चल. मस्त वाटलं. आता थोड्या भाज्या बिज्या काढता. हातात खेकडा पण आहे, खेकडा पकडला होता. बघा केवढा आहे. चावला तर ही गाडीला मोठा भेटला चांगला. चल ये. समाधान झाला जरा, काय गुरं दिसली. चल ये ये.